vada mokhada या तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे घर तसेच आंबा, चिकू फळांसह इतर शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने यावर panchnama करून अहवाल सादर करण्याचे आदेश कृषी आणि महसूल विभाग कार्यालयाला दिले होते. त्यानुसार प्राथमिक अहवाल महसूल प्रशासनाकडे प्राप्त झाला असून अंतिम अहवाल मात्र प्रतीक्षेत आहे. यानंतरच निश्चित नुकसान किती प्रमाणात झाले आहे हे ठरणार असल्याचे प्रशासनाकडून सांगितले जात आहे. kosbad येथील कृषी विज्ञान केंद्राच्या हवामान खात्याने एकतीस मार्च ते तीन एप्रिल या कालावधीत पालघर जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याच्या दिलेल्या इशाऱ्यानुसार चार एप्रिलला vada mokhada या तालुक्यात अचानक विजेच्या आवाजासह वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला होता, तर अनेक ठिकाणी गारपीट झाली होती. दुपारी साडेतीन चारच्या सुमारास सुरू झालेला वादळी वारा आणि पाऊस जवळपास दीड तास सुरू होता. या अचानक आलेल्या पावसामुळे vada mokhada तालुक्यातील नागरिक आणि शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली होती. वादळी वाऱ्याने अनेक झाडे उन्मळून पडली तर अनेकांचे घरावरील पत्रे देखील उडून गेले. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला होता. घरांचे तसेच आंबा, चिकू फळबागात आणि रब्बी पीक, भाजीपाला यांसह हरभरा, तूर, वाल, भुईमुग यांसारखी कडधान्य पिके काढण्यासाठी सज्ज होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नासाडी होऊन नुकसान झाले आहे. आता हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात असल्याने शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. ढगाळ वातावरणाचा, अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचनामे करून शासनाकडून तात्काळ मदत केली जावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली होती. त्यानुसार प्रशासनाने पंचनामे करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान हे पंचनामे अद्यापही सुरूच आहेत.